आज सुरमई करीही नाही, प्रॉन्स करीही नाही, आज आपण बनवूया कुप्याचं कालवण. कुप्पा टूना फिश याला बोलतात. कुप्पा याला काटा नसतो, एकच काटा असतो मधी. तुम्ही करून बघा, खूप छान होते ही फिश करी. चला तर मग फ्रेंड्स, सुरुवात करूया आपण. हे थोडी चिंच घेतलेली आहे, भिजत ठेवली होती. एक अर्धी वाटी नारळ घेतलेला आहे मी, ओला नारळ. आता आपण मसाला वाटून घेऊया. ओला नारळ टाकते मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि आता मी त्याच्यामध्ये चिंच टाकते भिजवलेली, आणि मी कच्चा कांदे घेतलेले आहेत 2, ते टाकते. याला काय वाटण भाजायला लागत नाही, कच्चाच घ्यायचं. 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी त्या. आणि हे मी 2 चमच धने आणि 7-8 काश्मीरी लाल मिरची भिजत ठेवल्या होत्या, त्या घेतलेल्या आहेत. चला आता आपण हे सर्व वाटून घेऊया बारीक, एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. हा मी कुप्पा मच्छी घेतलेली आहे, कुप्प्याचे असे काप करून घेतलेले आहे. चला आता आपण हे बघा वाटण आपलं झालेलं आहे वाटून, मस्त बारीक एकदम. चला आता आपण फोडणी द्यायला सुरुवात करूया. मी 4 चम्मच तेल घेतलेलं आहे एका भांड्यामध्ये, त्याच्यामध्ये आता मी मसाला टाकते. माझा मसाला टाकलेला व्हिडिओ आला नाही आहे. मसाला मी टाकलेला आहे, काही नाही टाकलं मी तेलामध्ये, फक्त तो मसाला टाकला वाटलेला. तो आता व्यवस्थित आपण परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. काश्मीरी लाल तिखट आहे ते टाकलं मी. आता मसाला चांगला परतून घेऊया आपला. हळद टाकली अर्धा चम्मच. याला जास्त मसालेही लागत नाहीत, कमी मसाल्यामध्येच ही मस्त कढी तयार होते. चांगला मसाला तेल सुटेपर्यंत फ्राय करूया आपण. बघा तेल सुटत आलेलं आहे मस्त आपल्या मसाल्याला, चांगलं तेल सुटलेलं आहे. आता मी हे 2 टोमॅटो उभे कापून घेतलेले आहेत, ते टाकलेत मी, असेच फोडी टाकल्यात मी टोमॅटोच्या, छान वाटतात. आणि कोथिंबीर टाकते थोडी. आपला मसाला चांगला भाजला गेलेला आहे. मसाल्याला बघा आपलं तेलही सुटलं आहे, चांगला मसाला भाजला आहे. मी आता याच्यामध्ये मीठ टाकते अर्धा चम्मच. झाला आपला मसाला चांगला भाजून झालेला आहे. आता मी याच्यामध्ये पाणी टाकते. मिक्सरचं भांडं धुतलेलं होतं तेच पाणी आहे. तुम्हाला जेवढं आवडेल तेवढी ग्रेव्ही बनवू शकता तुम्ही, घट्ट पातळ. आता हे मी 2 मिनटं झाकून ठेवते उकळी येईपर्यंत. ह्याला एक उकळी आली की आपण ह्याच्यामध्ये आपली मच्छी सोडून घेऊया.
बघा छान उकळी आलेली आहे आपल्या रश्श्याला. आता याच्यामध्ये आपण मच्छी सोडूया. कुप्याचं कालवण खूप छान लागतं, पातळ रस्साही खूप छान लागतो आणि फ्रायही खूप छान लागते. याच्यामध्ये काटा नसतो, एकच काटा असतो मध्ये. आता आपल्याला याला काही जास्त हलवायचं नाही, 2 मिनटं 3 मिनटं झाकण ठेवून त्याला उकळी येऊ द्यायची. 5 मिनटं झालेले आहेत. हे बघा उकळी आलेली आहे मस्त. बघा आपलं कुप्याचं कालवण तयार आहे. कुप्पा कढी तयार आहे आपली. गरम गरम भातावरती खूप छान लागते ही कढी. कोथिंबीर टाकते थोडीशी. हे बघा किती मस्त दाटसर रस्सा झालेला आहे. तुम्हाला वाटत असेल तर अजून थोडं पातळ पाहिजे तर तुम्ही थोडं पाणीही टाकू शकता. बघा तुम्ही पण करून बघा, अशी कढी खूप छान लागते. शॉर्टकट आहे ही, फार झटपट होते, जास्त वेळ लागत नाही, जास्त मसाले लागत नाही. माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.